मध्ये गेले 2-3 महिन्यापासून वारंवार मोटरसायकलच्या चोऱ्या दाखल झाल्याने आम्ही स्वतः आणि शिवाय आमच्या DB पथकातले अधिकारी आणि आमच्या चौकीचे अधिकारी त्यांच्या अंमलदारामार्फत आधी सतर्क गस्त करत होते आणि एक गोपनीय माहिती आम्हाला मिळाली की दिनांक 24/4/2022-24 रोजी नेहरू चौकामध्ये एक संशयित आरोपी जो आम्हाला त्याचं फुटेज आम्हाला याच्या अगोदर प्राप्त झालं होतं, त्याच्यावर आम्ही त्याला म्हणजे ताब्यात घेण्याचा आम्ही प्रयत्न करत होतो. तर तो तो सकाळचा तिथे आला अशी खात्रीलायक बातमी मिळाल्यानंतर आमच्या DB पथकाचे जे अंमलदार आहेत माळवतकर आणि शिवाय त्यांचे इतर सोबती यांनी योग्य प्रकारे तिथं सापळा रचून त्याला ताब्यात घेतला आणि चौकशी अंती त्याला अधिक तपास करता त्यांना सुरुवातीला आम्हाला आमच्याकडे जी गुन्हा रजिस्टर नंबर 9/2024 आहे त्यातली मोटरसायकल चोरल्याची कबुली दिली आणि चांगला त्यामध्ये सखोल तपास करता आणि त्याच्याकडे अधिक माहिती घेता त्यानं त्याच्या मूळ गावी म्हणजे शिरूर अनंतपाळ या गावी त्यांना त्या चोरलेल्या गाड्या तिथं नेऊन शेतात, त्याच्या घरात, त्या झोपडीत ठेवल्यात असे सांगितल्याने DB पथकाचे आमचे API Gaikwad साहेब, त्यांच्या पथकातले ASI Mokashi, ASI Jenedi, हवालदार स्वामी, हवालदार दळवी, पासलकर, शिवाय त्यांचे सहकारी कांबळे, तिट्टे या सगळ्यांनी योग्य प्रकारे त्यांच्यासोबत योग्य पथकामार्फत जाऊन जवळपास त्यांच्याकडे गाड्या कव्हर केल्या. त्या गाड्या रिकवर जवळपास आमच्याकडे 13 गाड्या रिकवर झाल्या. त्यामध्ये विश्रामबागच्या 3 गाड्या आहेत, आमच्या फरासखाना पोलिसांच्या 7 गाड्या आहेत, शिवाय कोथरूड पोलिसांच्या 2 गाड्या आहेत आणि चतुर पोलिसांच्या 1 गाडी आहे. अशा एकूण 13 गाड्यांचं आम्ही हस्तगत करून जवळपास 13 गुन्हे आमच्या पोलिसांचे 7 आणि इतर असे गुन्हे उघडकीस आणलेत. आणि अजून सध्या तो अजून आमच्या पोलीस कस्टडीमध्ये आहे. अजून त्याच्याकडे चांगल्या प्रकारे सखोल तपास करून अजून काही गाड्या उपलब्ध होतात का त्याच्याकडून त्याचा आम्ही तपास करत आहोत.